Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या पोराला कसली मर्दुमकी दाखवता? मर्दुमकी दाखवायची असेल तर दिल्लीत जाऊन दाखवा. काहीही झालं तरी आमचा स्वाभिमान कधीच झुकणार नाही, अशा कडक शब्दात खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी जाहीर सभेत आव्हान दिलंय. शिरूर मतदारसंघातील महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ ओतूर येथे ज्येष्ठ नेते पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार अशोक पवार, माजी आमदार ॲडव्होकेट राम कांडगे, दिलीप ढमढेरे, शिवसेना उपनेते बबनराव थोरात, माजी आमदार बाळासाहेब दांगट, शिवसेना जिल्हाप्रमुख सुरेश भोर, उपजिल्हाप्रमुख संभाजी तांबे, बाबा परदेशी, अनंतराव चौगुले, सुनील मेहर, बाजीराव ढोले, शरद चौधरी, बाळासाहेब बानखेले, अल्लूभाई इनामदार, अनिल तांबे, दीपक आवटी, बाबू पाटे, सुरेखा वेठेकर, राजश्री बोरकर, किशोर दांगट, शरद लेंडे, सूरज वाजगे आदी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी कोल्हे यांना पाडूनच दाखवतो असं म्हटल्यानंतर आजच्या जाहीर सभेत डॉक्टर कोल्हेंनी त्यांच्यावर थेट निशाणा साधलाय. अजितदादा, जेव्हा तुम्ही माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला पाडून दाखवतो असं म्हणता, तेव्हा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला प्रश्न पडला की मी काय चूक केली? शेतकऱ्यांचे, बिबट्यांचे, जनतेचे प्रश्न मांडले ही चूक केली की स्वाभिमान गहाण ठेवला नाही ही चूक केली? तुम्हाला मर्दुमकी दाखवायची असेल तर दिल्लीत जाऊन दाखवा ना मर्दुमकी. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवायला, बिबट्याच्या त्रासापासून मुक्त करायला मर्दुमकी दाखवा. मात्र पाडापाडी करण्याची भाषा आणि दमदाटी करणं सोडा. काहीही झालं तरी आमचा स्वाभिमान कधी झुकणार नाही, हेही ठणकावून सांगितलंय.
पक्ष फोडून, चिन्ह फोडून, दबाव टाकून स्वार्थासाठी सरपटायला जे लावतात त्यांना पाशवी म्हणतात, त्यांना राक्षसी म्हणतात. आपण विचार करा, एवढ्या मोठ्या पदावर आपण आहात. फार नम्रपणे एवढंच सांगतो की होय, आमचा आत्मा आहे आणि या आत्म्याला आम्ही जपतो आणि कायम जपणार आहोत. पण माझ्या भावांना एवढंच सांगतोय, 7 तारखेला काही भागातल्या निवडणुका होतील. आत्तापासून अनेकांना दबावाचे फोन यायला सुरुवात झाली आहे, बरोबर ना? झाली ना? 7 तारखेनंतर भाव ह्याच्यात आणखी वाढ होईल. सत्ता, पैसा, दबाव या सगळ्याचा वापर केला जाईल. तशी लक्षणं आत्तापासून दिसायला लागलीत. तसा दबाव आला आणि हे झालं तर माझ्या शिवजन्मभूमीच्या प्रत्येक मावळ्यावर माझा भरोसा आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अशाच पद्धतीनं फरमानं निघायची, घरादारावरून नांगर फिरवायला सांगितलं जायचं, समोर वाकून मुजरा कर म्हटलं जायचं, पण प्रत्येक स्वाभिमानी मावळ्याने सांगितलं.
मोडल पण वाकणार नाही, स्वाभिमान कधी विकणार नाही. ही भावना आपल्या प्रत्येकानं मनात ठेवली पाहिजे. परवा राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी बोलताना एका ठिकाणी सांगितलं, अमोल कोल्हेला पाडूनच दाखवतो. त्यांनी सांगितलं पाडूनच दाखवतो. माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला खरोखर हा प्रश्न पडला, काय चूक केली हो? नेमकी चूक काय केली सांगा ना. माझ्या सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याचा प्रश्न संसदेत मांडला, ही चूक केली. बिबट्याच्या संदर्भातला प्रश्न संसदेत मांडला, ही चूक केली. कुठलीच राजकीय पार्श्वभूमी नसताना सर्वसामान्य कुटुंबातला एक पोरगा आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादाने देशाच्या संसदेत जातो आणि 3-3 वेळा संसदरत्न पुरस्कार मिळवतो, तो माझ्या सर्वसामान्य शिरूर लोकसभेच्या मतदारांना अर्पण करतो, ही चूक केली. की स्वाभिमान गहाण टाकला नाही, ही चूक केली. स्वार्थासाठी सरपटायला सांगत होता, ताठ मानेनं चालण्याचा आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या संस्कारानं ताठ मानेनं चालणं पसंत केलं, ही चूक केली. आणि म्हणूनच एवढीच विनंती, फार मोठे नेते आहात आपण, आणि जर तुमची मर्दुमकीच दाखवायची असेल तर सर्वसाधारण एका मध्यमवर्गीय शेतकऱ्याच्या पोराला पाडण्यात कसली आली मर्दुमकी? अहो मर्दुमकीच दाखवायची असेल तर सांगा ना दिल्लीच्या सरकारला कांद्याची निर्यात बंदी उठवून दाखवा. सांगा ना ज्या राज्याचे तुम्ही उपमुख्यमंत्री आहात त्यांच्या मुख्यमंत्र्यांना बाजूला बसणाऱ्या सांगा की माझ्या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा 3 फेज लाईट द्या. सांगा ना तुमच्या मंत्रिमंडळाला सांगा, जसं केरळचं राज्य आपत्ती क्षेत्र राज्य आपत्ती घोषित करतं त्या पद्धतीनं जुन्नर वन विभागामध्ये राज्य आपत्ती घोषित करा आणि बिबट्याच्या त्रासापासून आम्हाला सवलत द्या, आमच्या दुधाला भाव द्या. जर मर्दुमकी असेल तर हे करून दाखवा. पण पाडापाडी आणि दमदाटी वारकरी संप्रदायाची लोक आहोत आम्ही. ज्ञानोबा माऊलींनी, जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आत्मभान दिलंय, प्रेमानं जग जिंकता येतं हे सांगितलंय. आणि त्या आत्मभान जागलेल्या या मराठी माणसामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी स्वाभिमान भरलाय. हा स्वाभिमान मात्र झुकणार नाही, एवढी आपण सगळ्यांनी काळजी.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, ओतूर. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.